गोंदिया शहराच्या मुख्य भागात असलेल्या जलस्तंभ चौकातील बस स्टॉपच्या समोर सुरू असलेल्या Moss makeup studio and body spa centre येथे मसाजच्या नावाखाली देहव्यवसाय सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच स्थानिक गुन्हे शाखेने बनावटी ग्राहक पाठवून धाड टाकत 5 महिला आणि 2 पुरुषांना अटक केली आहे. पोलिसांनी धाड टाकली असता एका रूममध्ये बेडवर ग्राहकासोबत एक महिला मिळून आली असता महिलेस विचारपूस करण्यात आली. यात Moss makeup studio and the body spa सेंटरचे मालक बळीराम घोटेकर आणि त्यांचा भाऊ दिलीप घोटेकर हे स्पा सेंटरमध्ये देह व्यवसाय करायला लावतो असं महिलेने सांगितले. सदर सेंटरची पाहणी करण्यात आली. पहिल्या मजल्यावर 5 महिला मिळून आल्या. त्यांनी सुद्धा बळीराम घोटेकर आणि त्यांचा भाऊ दिलीप घोटेकर स्पा सेंटरमध्ये देह व्यवसाय करायला लावतो असं महिलांनी पोलिसांना सांगितले. महिलांनी पैशाचे आमिष दाखवून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता देह व्यवसाय करीत असताना मिळून आल्याने त्यांच्या विरोधात गोंदिया शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
एक माहिती आपल्याला मिळाली होती की एक मसाज आणि स्पा सेंटर आहे, त्या प्रकारे त्या ठिकाणी अशा प्रकारे अनैतिक कृत्य चालत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर क्राईम ब्रांचने ती माहिती व्हेरीफाय करून तिथे पंटर वगैरे पाठवून ती माहिती खरी असल्याचे दिसल्यानंतर तिथे कारवाई केलेली आहे. तर या कारवाईमध्ये एकूण तिथून 5 महिलांना आपण तिथून रेस्क्यू केलेलं आहे आणि ते मसाज आणि स्पा सेंटर चालवणारे जे 2 आरोपी होते त्यांना आपण पिटा ॲक्ट खाली कारवाई करून त्यांना अटक केलेली आहे. आता पुढील कारवाई त्यामध्ये सुरू आहे. आता या एक्झाम्पलनंतर आपण सगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी असं लायसन्सवर स्पा आणि मसाज सेंटर सुरू आहे त्या सगळ्या ठिकाणी आपण व्हेरीफाय करणार आहोत. त्याचप्रकारे सर्व जे मसाज आणि स्पा सेंटरचे चालक आहेत त्यांनासुद्धा नोटीस देण्यात येईल की अशा प्रकारचे जर काही कृत्य त्यांच्याकडे आढळून आले तर त्याच्यामध्ये लीगल कारवाई त्यांच्यावर करण्यात येईल.